नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath Shinde सध्या Davos येथे होत असलेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या गुंतवणूक परिषदेस उपस्थित राहण्यासाठी स्वित्झर्लंड दौऱ्यावर आहेत. उद्योगमंत्री उदय सामंतही त्यांच्यासोबत आहेत. स्वित्झर्लंडमध्ये राहत असलेल्या मराठी नागरिकांनी मुख्यमंत्र्यांचे स्वागत केले आहे. त्यांच्या स्वागताचे व्हिडिओ शेअर केले आहेत. मुख्यमंत्र्यांनी आपल्या स्वागतासाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे निमंत्रण स्वीकारले. ते कार्यक्रमास उपस्थितही राहिले.
नमस्कार, मी कीर्तिमालिनी गद्रे. मी मूळची कल्याण, महाराष्ट्र इथून आहे. आता माझं वा इंडियातील वास्तव्य ठाणे येथे आहे आणि मी स्वित्झर्लंडमध्ये गे दोन हजार सहापासून राहत आहे. मी खूप उत्सुक पण आहे उद्या मुख्यमंत्र्यांचं स्वागत करायला.
नमस्कार मंडळी, मी शेखर काकडे.
मी विद्या काकडे.
मी बिल्वा काकडे.
आम्ही साधारणतः गेले दहा वर्ष झुरिकमध्ये वास्तव्यास आहोत आणि उद्या दिनांक सोळा जानेवारी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा स्वित्झर्लंड दौरा होत आहे. तर आमच्या वतीने आणि तमाम मराठी बांधव भगिनी जे स्वित्झर्लंडमध्ये वास्तव्यास आहेत त्यांच्या वतीने मी त्यांचे भरपूर स्वागत करतो आणि त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा या दौऱ्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सौ मंजिरी यत्नाळकर. मी मूळची पुण्याची आहे. अ, सध्या जॉबसाठी गेल्या तीन वर्षापासून आम्ही झुरिक येथे आहोत आणि आज प्रत्यक्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अ, माननीय एकनाथजी शिंदे इथे येत आहेत, अ, याचा खरंच खूप आनंद होतोय आणि तुमच्या इथल्या दौऱ्यासाठी अ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी प्रबोध यत्नाळकर. अ, मी पुण्याचा आहे आणि गेले तीन वर्ष झुरिकमध्ये राहतो. अ, माननीय श्री अ, एकनाथजी शिंदे यांचं झुरिकमध्ये सहर्ष स्वागत आणि अ, तुमच्या दौऱ्याला खूप मनापासून शुभेच्छा.
नमस्कार मंडळी, मी महेश बिरादार, मूळचा लातूरचा, सध्या स्वित्झर्लंडमध्ये राहत आहे. आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब स्वित्झर्लंडला येत आहेत हे कळल्यानंतर खूप आनंद झाला. आम्हा सर्वांतर्फे साहेबांचे स्वित्झर्लंडमध्ये मनापासून स्वागत करतो आणि पुढील दौऱ्यास खूप खूप शुभेच्छा. आपले नेतृत्व आम्हाला नेहमीच प्रेरणादायी राहो ही सदिच्छा व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.